Vidhan भवनात कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी, रस्त्यावरच्या भांडणाला साजेल असं हे प्रकरण आहे. लोकशाहीला काळीमा फासणारी आणि आपल्या लोकशाहीची मान खाली जाईल अशी ही घटना. हे सगळं सतत घडतं, हे आपल्यासाठी काही नवीन नाही. फरक फक्त इतकाच की हा जो तमाशा उभा राहिलाय तो आता विधान भवनाच्या पायऱ्यांपर्यंत येऊन पोहोचला. आणि हे सगळं प्रकरण जे आहे त्यामध्ये आपण ज्या बातम्या पाहिल्या त्या सगळ्यांमध्ये हे करणारं कोण, तर ज्या तो तुम्ही बघितलाय. या सगळ्यांवरून अक्षरशः समोरच्याचा शर्ट फाटेपर्यंत या सगळ्यांनी भांडणं केली आहेत आणि ती हाणामारी झाली आहे विधान भवनाच्या प्रवेशद्वारासमोरच. या सगळ्यांवर आता रीतसर कारवाई होईल.